महाविकास आघाडीत नाशिकमधील जागा वाटपावरून वादाचे चिन्ह आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं नाशिक जिल्ह्यातील पंधरा पैकी दहा जागांवरती दावा केलाय. जिल्ह्यातील दहा जागांसाठी जिल्हाध्यक्षांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे अहवाल सुद्धा सोपवलाय. अजित पवारांच्या पक्षात गेलेल्या सहा आमदारांच्या जागांसहच ग्रामीण भागातील दोन आणि शहरातील दोन जागांसाठी पदाधिकारी आग्रही आहेत. तर नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्यच्या जागेवरती याआधी उद्धव ठाकरे गटानं दावा करत प्रचाराला सुरुवात सुद्धा केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत पुन्हा नवीन पेच निर्माण होण्याची शक्यता आहे.
नाशिकमध्ये ज्या तीन जागा आहे त्याच्यापैकी नाशिक मध्य आम्हाला हवी आहे आणि नाशिक पश्चिम किंवा पूर्व या दोन्हीतून एक जागा आम्हाला हवी, अशा दोन जागा आम्ही नाशिकमध्ये मागतोय. शेवटी निर्णय हा वरिष्ठ घेणार आहे, वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य करावा लागेल. नाशिक व्यतिरिक्त आम्ही सटाण्याची जागा आम्हाला मिळेल असं आम्हाला वाटतं. चांदवड आणि देवळा या जागेवर आम्ही त्या ठिकाणी क्लेम केलेला आहे.